मग तर घराघरीच आपलं वासुदेवाची फेरी घ्यायची. काही इच्छा ते दान आम्ही घेत असतो. हे 15 दिवस किंवा 20 दिवस आपले एवढे गाव असतात ते घ्यावं लागतात. वर्षातून आपले घेतले की गावाला निघून जातो. हे वासुदेवचे आपले देवाचे गाणे असतात, कृष्ण भगवंताचे किंवा लोकगीतं.
बोला ना एखादं गीत बोला ना चांगलं.
बाबा ऐकायचं का?
हं.
चाळ पतंगा विना घेऊन हाती, चाले पंढरीची वाट, जाता पंढरपुरा जाई चंद्रभागेत, करी विज्ञान करी विज्ञान घेई दर्शन भक्त कुंडलिकाच, घेई दर्शन भक्त कुंडलिकाच, जाई पांडुरंगाच्या मंदिरी, जाई पांडुरंगाच्या मंदिरी, घेई नामदेव परिदर्शन, घेई नामदेव.
ज्यावेळेस तुम्ही गावामध्ये सकाळच्या पारी तुम्ही गावात येता, तर गावा पूर्वीसारखं प्रतिसाद आहे का पूर्वीसारखा जो?
परत तसंच पूर्वीसारखा नाही आता. पहिले लोक काही लोक घावत नाही ना आता घरी माऊली, कामाधंद्याला जातात सगळी.
का बरं, काय झालं असं मग? हं, हं.
पहिले कशी वासुदेव जर दारात आला तर पहिले लोकांना आवड लागायची.
हं. हं.
आता लोकांच्या मागं कामं लागले माऊली, रोजंदारी जास्त झाली त्याच्यामुळे लोक बाहेर निघून जातात.
पूर्वी असं बोलत जायचं की गावाला जागा करण्यासाठी वासुदेव यायचा.
हां,
मग आता तसं राहिलं का आता नाही?
तसं आता नाही राहिले पहिल्यासारखं. आता पहिल्यासारखं लोक त्याच्या मागं कामं लागले, त्याच्यामुळे लोक बाहेर निघून जातात कामाधंद्याला, काही भेटत काही नाही भेटत.
हं.
मग आपलं घ्यायचं तेवढे भेटेन तेवढे घ्यायचे आणि आपलं निघून जायचं 10-11च्या आत घरी. मग आता झाली आता फेरी बंद.
मग तुम्ही किती याच्यापासून करता तुम्ही सगळे हे?
हे आमच्या आज्या पंजापासून महाराजांच्या काळापासून, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून, म्हणजे त्या महाराजांच्या हातानेच गाव वाटून दिली वासुदेवाला. पहिले महाराजांच्या काळात वासुदेव हे काय एवढे 12 गाव मग एवढंच, याच्यावर नाही गाव.
हां हां. तुम्हाला कुठली कुठली गावं दिली वाटून? मडबारा गाव.
याच्या वर्षातून एकदा हे गाव घेतो घरी, मग शेतीबाडीचीच कामं असतात.
काय घरी काय शेती वगैरे आहे?
आता आपली 2-2.5 एकर जास्त नाही.
काय काय पिकतं शेतामध्ये?
आता गहू हरभरा आहे,
बरं बरं.
दुसरं काय,
दुसरं मग काय करता काम मग?
दुसरं आपलं असेच रोजंदारी, आपलं घरचं पाहून दुसरं आपल्या 4-5
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जी गावं तुम्हाला वाटून दिली त्या गावामध्ये तुम्ही जाऊन हे समाज प्रबोधनाचं तुम्ही काम करताय, फेरीचं काम करताय, परंतु तुम्हाला गावामध्ये पूर्वीसारखा प्रतिसाद भेटत नाही आहे.
हे फेरी घ्यावं परत ते पूर्वीसारखं नाही. पूर्वीसारखं लोक आता पहिले घावत नाही माऊली पहिल्यासारखे. आता लोक त्याच्या कामासाठी बाहेर निघतात, त्याच्यामुळं आम्हाला कसं आहे, नाही भेटले भेटले, नाही भेटले तरी हे धर्म आहे वर्षातून एकदा आपला करायचा दारामध्ये त्यांचे, कोणी देऊ नाही देऊ याच्यात समाधान मानायचं.
हं, हं. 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 बरं.
आणि मग समाधान आपले गाव उरकलं, बळजबरी नाही करीत आम्ही कोणाला, त्याच्या ते इच्छेने देतात लोक आम्हाला.
म्हणजे कोणाला अशी बळजबरी करायची गरज नाही.
आम्ही मागत नाही कोणाला तोंडाने, फक्त गाणं दारात जाऊन म्हणतो काय तुम्हाला द्यायचं त्याची इच्छेने दान करा, नाही म्हणले तर चाललो पुढं, ते एवढं काय समाधान आहे.
हां. हं.
एवढं मागण्याचं काही गरज नाही, कारण ह्या भागात लोक गरीब आहे. आणि पूर्वी काळात आज्या पंजापासून हे गावं दिल्यामुळं आम्हाला वर्षात एक कमी घरातून वासुदेव लागतो. आता घरी मुलं आमचे इकडे तिकडे शिक्षणाला येतात. आता एक मुलगा मुंबईला रेल्वे पोलीस झाला मोठा भावाचा.
मला सांगा, वासुदेव का बरं गावात आला पाहिजे? काय याला कारण काय होतं असं म्हणजे?
ते पूर्वी काळ महाराजांच्या काळात असं होतं माऊली, तर पूर्वी काय व्हायचं, लाश यायची, ऐकून घ्या, गावामध्ये पूर्वी काळात. मग गावात एक वासुदेव राहायचं.
हां.
वासुदेव मांगाचा माणूस म्हणजे गाव जागा करायला.
ओके.
मग सकाळ तर मागं गाणं म्हणलो का, मग हे रामाच्या पारी हे गाणं म्हणायचं, मग सगळे गाव जागं व्हायचं. मग त्याच्या कामाधंद्या लोक कोणी गाय गुरं आपले जत्राबाचे कामं अशी पूर्वी काढायची, वासुदेव जागा करायचा माणसाला. आणि गावामध्ये पूर्वी काळापासून हीच नेहमी, आत्ताचा नियम नाही तो, पूर्वी आज्या पंजापासून नियम चालू आहे, महाराजांच्या काळापासून चालू आहे. तसा देवाच्या काळामधून बी चालू आहे. कृष्ण भगवंत स्वतः अवतार वासुदेवाचा यात्रा होता मथुरीत गेल्यानंतर कंसाच्या नगरीमध्ये,
हं, हं.
असं आहे ते पूर्वी काळात.
म्हणजे थोडक्यात गाव जागा करण्यासाठी.
हे गाव जागा करण्यासाठीच वासुदेवची फेरी असते माऊली.
बरं.
की बाई हो, पूर्वी काळाचा नियम असा होता की गाव जागा करण्यासाठी वासुदेव आलाच पाहिजे घरी, असा पहिला नियम होता.
हं.
आता पहिल्यासारखा नियम थोडा मुरत चालला. आता काही लोक काही काही लोक मानतात, काही लोक नाही मानत.
कसं आहे आता थोडक्यात रूढी आणि परंपरा ह्या कमी कमी होत चाललेल्या आहे.
जपली पाहिजे.
परंतु आजही पाहिलं गेलं तर ग्रामीण भागामध्ये ह्या रूढी परंपरा बऱ्यापैकी जपत आले ग्रामीण भाग.
चालू जपत.
शहरामध्ये याचा काय प्रतिसाद?
आता शहरामध्ये आपण कधी गेलोच नाही माऊली गावावर सोडून, काही घरचे कामं धंदे असतात. आणि या गावामध्ये
पण मग तुम्हाला शहरातली काय गावं दिली असेल तुमच्या काय लोकांना वगैरे असं काय तिकडे?
एवढं आपल्याला नाही माहिती ना. आमच्या गावामध्ये आमचे दोन चुलते, आमचं एक तीनच घर आहे, तर आमचे तिन्ही घर दोन घरचे लोक जात नाही आमच्या बाहेर, कारण की म्हशी जत्राबाचा धंदा आहे त्यांचा, शेतीबाडी सगळ्याला काही सर्विस नाही.
हं.
त्याच्यामुळे घरातून आहे ना एक वासुदेव लागतो असा नियम आहे पूर्वी काळापासून, आज्या पंजापासून. हे आम्ही बंद केलं होतं आजोबा वारले, तर मागून थोडा घरात त्रास व्हायला लागला, मग परत एक वासुदेव झालो आणि मग आपले चालू केले गाव.
हां. बरं बरं. आता किती दिवस तुम्ही या ठिकाणी थांबणार आता?
तर 15 दिवस थांबणार. इथं वळखी आपली, कोणाची जर आहे तर कोणी आपल्या कटरत नाही माऊली इथं, सगळ्या वळखी पहिल्यापासून कोणाच्या घरी.
बरं बरं बरं. चालते, धन्यवाद. तुम्ही चांगल्या प्रकारे मुलाखत दिली.
रामकृष्ण हरी, जय श्रीराम.